करावं लागते. आपल्यामध्येच अनेक लोकांनी सूचना केली, अनेक लोक इच्छुक आहेत. आता त्यांच्या सगळ्याची मोठ बांधायला पाहिजे. कुलदीप पाटील किंवा तुम्ही काही लोकांनी सुचवलेलं आहे, त्यांना सांगायला पाहिजे ना कोणतरी की बाबा सगळ्यांनी मिळून एक उमेदवार करूया. आज काँग्रेसकडे विक्रम सावंतसारखा माणूस एक प्रबळ माणूस आहे. त्यानं पाच वर्षे सत्ता भोगलेले, पैसे पण मिळवले आणि पैसे खर्च करायची त्याची मानसिकता पण आहे. आपल्याकडे तसा उमेदवार असणं ते सगळ्यांनी मिळून केलं की आपण तो उमेदवार पाडाव करू शकतोय. आपल्यामध्ये जर विभागणी झाली तर आपल्याला अवघड जाते. आज राज्याची परिस्थिती कसं आहे, एकीकडं महाविकास आघाडी आणि एकीकडं महायुती आहे. महायुतीमध्ये कोण कोण आहेत? एकनाथ शिंदे, अजित पवार आहेत आणि देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणजे ह्या तीन पक्षाचं अजून एकमत काय व्हायचं आहे, तिकीट वाटप कसं होतंय आज आपल्याला माहिती नाही. महाविकास आघाडीमध्ये कोण आहे? महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे, तिथं शरद पवार आहेत आणि शिवसेना ठाकरे गट आहे. म्हणजे इकडं तीन पक्ष आहेत, इकडं तीन पक्ष आहेत, आणखीन काही अपक्ष म्हणजे वेगवेगळे पक्ष आहेत. या सगळ्याची मोठ बांधणं वरच्या लेवलला सुद्धा एवढं अवघड आहे. आज आपण कुठल्याही एका चॅनलमध्ये जाणं आणि काहीतरी सांगणं हे आत्ता बरोबर नाही, कारण यांच्या सगळ्याचे एकमत होणं, दोन्ही पक्षाची एकमत होणं तसं फार अवघड केस आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेला हे अवघड होईल गणित, त्यावेळेला आपण एकच लाईन लावून गे-, गेलो आणि तिथं फेल गेलं की आपलं सगळं राजकीय गणित चुकतंय. तुमच्या भावनेचा मी आदर करतोय, मी नाही असं म्हणणार नाही, परंतु परिस्थिती अनुकूल झाल्याशिवाय आपण विशाल पाटलाचा निर्णय कसा घेतला? विशाल पाटलाचं तिकीट अजूनही फिक्स नव्हतं, त्याची विचाराची उभारायची मानसिकता सुद्धा नव्हती, लक्षात ठेवा. आम्ही ज्यावेळेला दुष्काळी फोरमच्या लोकांनी विशाल पाटलाला सांगितलं की तुला उभारायला लागतंय, त्यावेळेला विशाल पाटलांनी शेवटच्या दोन दिवसात फॉर्म काढायच्या आधी त्याची मानसिकता झाली आणि तो उभा राहिला आणि त्याला निवडून आले. म्हणजे जिल्ह्याचं वातावरण कसं होतं या विशाल पाटलाला आम्ही समजावून सांगितलं आणि त्यामुळं विशाल पाटील आज खासदार झालेले आहेत. आज राज्यामध्ये कुठल्याही पक्षाची अशी ताकद नाही की आम्ही एक एकमेव पक्ष जिल्ह्यात राज्यामध्ये मुख्यमंत्री करू शकतो असं म्हणायची कुणाची हिंमत राहिली नाही. महाविकास आघाडीमध्ये तीन पक्षामध्ये तीन मंत्री आहेत, इकडे युतीमध्ये तीन पक्षाचे तीन मुख्यमंत्री आहेत. म्हणजे प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं एक स्वप्न पडलेलं आहे. आपल्यात जसं आता बरेच लोक आमदार व्हायच्या नादात लागलेत, तसं वर सुद्धा स्पर्धा आहे ना. त्यामुळे ह्या स्पर्धेमध्ये आज आपण एकदम अचानक निर्णय घेता शांतपणे डोकं चालूया, विचार करूया. तुमच्या भावनेचा निश्चितपणे आदर केला जाईल, परंतु आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही उभा राहिलं तर आम्ही आहे, आणि जर दुसऱ्याला सांगितलं असेल आम्ही नाही असं पण काही लोकांनी सांगितले ना.
ते नाही, अगदी तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे. आपण गेली चाळीस वर्षे राजकारणामध्ये आज एवढी लोकं काही नसताना, पक्ष नसताना सुद्धा एवढी लोकं जमतात, म्हणजे लोकांच्या मनामध्ये काहीतरी भावना आहे, त्या भावनेचा आदर निश्चितपणे केला जाईल. परंतु हा आदर करत असताना आपलं पण निवडून येण्याची एक शाश्वती पाहिजे त्याला, आणि त्याच्यासाठी काही लोकांची, आता जुने पुंडलिक पाटील आहेत, असे एक आपण पाच सहा लोकांची टीम करूया आणि ह्या पाच सहा लोकांना सांगूया की सगळ्या लोकांना भेटू त्यांनी, जे जे इच्छुक आहेत त्यांना भेटू दे, त्यांची समजूत काढू दे, आमची समजूत काढतील. आणि जो सर्वेमध्ये येईल पहिल्यांदा, आता सगळ्या पक्षाचे सर्वे चालू आहेत, लक्षात ठेवा, एक दहा बारा लोकांचा सर्वे होईल, तिथं सर्वेमध्ये जे टॉपला येतील त्याला आपण देऊया निवडून. मीच उभा राहायला पाहिजे असं काही नसते, परंतु सर्वेमध्ये जर मी आलो तर त्यांनी मला पाठिंबा दिला पाहिजे, आणि जर ते आले त्यांना पाठिंबा द्यायला माझी मानसिकता आहे. मला असं नाही की मी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. वास्तविक पाहता आमदारकी काय मी भोगलेलं आहे, कारखान्याचा दोनदा चेअरमन झालेला आहे, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झाला आहे, बँकेचा दोनदा चेअरमन झाला आहे. हे सगळं कोणाच्या जीवावर झालंय? आणि सगळ्या राजकीय नेत्यांना अंगावर घेऊन झालेलं आहे, केवळ तुमच्या आशीर्वादानं झालं लक्षात ठेवा. जयंत पाटील, आर आर पाटील, पतंगराव कदम असताना त्यांच्या सुद्धा अंगावर आपण जात होतो. आता सुद्धा कुठल्याही जिल्ह्याच्या नेत्याला न घाबरता आम्ही कायमचं बोलतो हे तुम्हाला माहिती आहे. त्याचं नुकसान पण होतंय, कारण आम्हाला कोण तसं दाद देत नाही, पण आमचा जो मतदार आहे त्या मतदाराच्या जीवावर माझे चाळीस वर्षाचं राजकारण झालं हे लक्षात ठेवा. कुणाच्या वरच्या फादर आहे, राजकारण म्हणते ना गॉड फादर लागतोय, तसं जिल्ह्यामध्ये कुठलाही फादर आमच्याकडे नाही आहे. गॉड फादर तुम्हीच आहे, बसले लोक आहेत. तुम्ही मनात आणले की काय होतं ना, अरे मतदाराच्या मनात येते नेत्याचं चालेल असं आहे. काय खोटे लेखा मला सांगा, तुम्ही ज्याला ताकदीने उभा राहिला आपण कोणाला निवडून आणू शकतोय? आज जिल्ह्यातले, म्हणजे सगळं राजकारण सांगत नाही, जिल्ह्यातले प्रमुख नेते खासदारकीला हे वेगवेगळ्या पक्षातले, कोण चंद्रहार म्हणत होते, कोण संजय काका म्हणत होते, कोण विशाल पाटील म्हणत होते. पण विशाल पाटील अपक्ष असताना देशामध्ये एक कार्यक्रम झाला माहिती आहे का? म्हणजे अपक्ष खासदार होणं एवढी सोपी गोष्ट होती, परंतु ज्यावेळेला जनता ठरवेल त्यावेळेला पक्ष वगैरे काही नसते, काय नाही. जनतेच्या मनात आलं की कोण कुठे जाऊ शकतोय हा इतिहास सांगली जिल्ह्याने विशाल पाटलाच्या निमित्तानं आपल्याला दाखवलेला आहे. त्यामुळे आपण पक्षाचा, तुम्ही म्हणला असं पक्षाचा प्रयत्न करायला हरकत नाही. जर पक्ष डावलत असेल तर लोकभावना जी आहे त्याप्रमाणे आपली राजकीय वाटचाल असेल. आता माझी आपल्याला एकच विनंती आहे, आता तुम्ही कुठं पळापळी करू नका.
गोपीचंदाला तिकडं पळायचं, आमदारला तिकडं पळायचं, ही पळापळी एकदा बंद करा. आणि ती पळापळी होऊ नये म्हणून आजची सभा घेतलेली आपण तुमची मतं ऐकायची आणि आपण एक ठोस असं धोरण आपल्याला ठरवावं लागणार आहे. आत्ताच काही तुम्ही ठरवायच्या भानगडीत पडू नका, जरा दम खावा. आपण लई गडबड करायची नसते राजकारणामध्ये, शांतपणे आपण राजकारण करूया आणि तुमच्या मनामध्ये जे निश्चितपणे आपण घडवण्याचा आपल्या पद्धतीनं आपण प्रयत्न करूया. अजून वेळ आहे दोन तीन महिने, गडबड कशाला करताय? गडबड न करता आपला आपला गट, जो स्वाभिमानी गट म्हणतोय आपण, जत तालुक्याचा विकासाचं जे चित्र ज्याच्या डोक्यात आहे त्याने आपला आपला गट शाबूत ठेवा आणि आपण एक आपलं शिष्टमंडळ तयार करू. मग पक्षांकडे जातील, काही लोक उभारलेले आपल्याच तालुक्याचे असतील त्यांच्याकडे भेटतील. माझं एक मत आहे की आपल्याला भूमिपुत्राला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. बाहेर कोणी जरी असेल बरं का, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, काही लोक अचानक येते निवडणुकीला उभा राहते, ही माणसं आपल्या उपयोगाची होणार नाहीत. एकदा निवडून आले, तुम्ही शेंडगेचा अनुभव घेतलेला आहे, दर शनिवार रविवार येणार, म्हणजे ज्या दिवशी ऑफिस बंद असते त्या दिवशी येणार आणि निघून जाणार. तुम्ही माणसं निवडून येण्यासाठी करतात. आज मी तुम्हाला नावानिशी सांगतो, गोपीचंद पडळ आज जवळजवळ किती चार वर्ष झाले विधान परिषदेचा आमदार आहे. चार वर्षात त्याने काही झोपा काढल्या का हो? चार वर्षामध्ये त्यानं असा दौरा काढला का? त्यानं कुठं लोकांना मिटिंग घेतली का? म्हणजे ज्यावेळेला निवडणुकीचं डोहाळ लागते, निवडणुकीला उभा राहायची त्यांची मानसिकता झाल्यानंतर तुम्ही आज इथे यायला लागलाय, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला पत्ता आहे का तिथं? तुम्ही साधं जिल्हा परिषदला तिथं निवडून येऊ शकत नाही, खानापूर आटपाडीमध्ये तुमचं काय अस्तित्व नाही, आमच्या बोकांडी कशाला यायला लागलाय तुम्ही? तुम्हाला जर काही निवडून उभा राहायचं असेल ना, तुमचा मतदारसंघात तुम्हाला लखनाव आहे ना, तिथं तुम्ही कार्य करा. आमच्या गरीब जनतेची दिशाभूल करू नका आणि जातीवादाचं विष तर अजिबातच पेरू नका. कोण मराठा म्हणते, कोण लिंगायत म्हणते, कोण धनगर म्हणते, हे जत तालुक्यामध्ये कधी घडत नव्हतं, ते घडवण्याचा प्रयत्न कुणीही करू नये अशी माझी त्या उमेदवाराला कळकळीची विनंती आहे. उभा राहायला काय कोणाचं दुमत असायचं कारण नाही, पहिल्यांदा तुमचं क्षेत्र तुम्ही निवडा ना, ज्या तालुक्यामध्ये तुमचं आयुष्य गेले, जिथं जन्म झाला, जिथं कार्य केलंय त्या कार्यक्षेत्रामध्ये तुमची उमेदवारी तुम्ही तपासून घ्या आणि मग आमच्या नादाला लागा. आमच्यात काय माणसं नाहीत का उभा राहिली तर? डझन माणसं इथं उभा राहिली तर त्यांना तुम्ही पाठिंबा द्या, त्यांच्या पाठिंब्यावर तुम्ही काय राजकारण करायचं ते करा. पण धनगर म्हणून मीच इथं उमेदवार आहे ही जे डोक्यात काही लोकांच्या बसते ते सुद्धा बरोबर नाही. काही लोक जातीचं कार्ड काढायला लागले, जातीचं कार्ड उपयोगाला होत नाही, लक्षात ठेवा. आणि मी चाळीस वर्ष राजकारण केले, सगळ्या जातीच्या लोकांना संधी दिलेली आहे. आज आमच्याबरोबर आहेत काही लोक नाही सुद्धा, जवळजवळ सतरा अठरा लोक ज्यांना पदं दिली ती सगळी माणसं आमच्या आज विरोधात आहेत किंवा आमच्याबरोबर नाही सुद्धा, परंतु खालची जी जनता आहे ती शंभर टक्के आपल्याबरोबर आहे. आणि म्हणून आपण जो निर्णय घेऊ तो योग्य विचारानं घेऊ आणि अतिशय चांगला निर्णय जनतेच्या हिताच्या दृष्टीने घेऊ.
आपल्याला म्हैसाळ विस्तारित योजनेचे काम आहे महत्त्वाचं. आता आबा सर बोलले, रस्ते आहेत, विजेचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत. मला सांगा, मी ज्यावेळेला आमदार होतो, जे रस्ते केले, जे सबस्टेशन केले, त्याच्यानंतर इथल्या आमदारांनी काय केलं तेवढं सांगा. मी मी केलेल्या रस्त्याची डागडुजी करायला ना, नवीन एखादा रस्ता केला का तुमचं तुम्ही ठरवा. त्या आमदारांनी केलं काय केलं, मुरमाची कामं केलं, दोन दोन चार चार कोटीची मुरमाची कामं केली, घरच्याच लोकांना कामं दिली, पैसे ह्यांनीच आणायचे आणि निवडणुकीला वापरायचं, हे त्यांचं कार्यक्षेत्र आहे. अशा लोकांना काय करायचं तुम्ही जनतेने ठरवायचं आहे. आज प्रचंड प्रमाणामध्ये इथं सध्याच्या आमदाराबद्दल लोकांमध्ये नाराज आहे, काँग्रेस पक्षामध्ये मोठी नाराजी आहे, परंतु त्याचा स्फोट कधी होईल आज आपण सांगू शकत नाही. त्यांना सुद्धा एक पर्याय पाहिजे. जे काँग्रेसमध्ये नाराज लोक आहेत त्यांनी म्हणतात की सक्षम उमेदवार कोण आहे, आणि ज्यावेळेला सक्षम उमेदवार त्यांच्या मनात येईल त्यावेळेला तिथं फार मोठी बंडाळी होणार आहे आणि ती बंडाळी या विद्यमान आमदाराला सहन होणार नाही. आणि निश्चितपणे जो कोण बंडखोरी आपल्याला निवडून उभा राहील त्याच्या विरोधात त्याचा विजय निश्चित आहे, हे लोकांच्या मतावरून आपल्याला समजते. आज सगळ्यांनीच एक मतानं स्वरात सांगितलंय की तुम्ही स्वतंत्र उभा राहा. चांगली गोष्ट आहे, उभा राहणं काय अवघड गोष्ट आहे, पण निवडून येणं गोष्ट अवघड असते. निवडून येण्यासाठी ज्या आयडिया लागते, जे राजकारण लागते, ते राजकारण आपल्याला अजून दोन तीन महिने तो राजकारण आपण सगळ्याच्या विचारानं करू आणि योग्य तो निर्णय आपण या ज्यावेळेला तिकीट वाटप यांचा गोंधळ संपेल त्यावेळेला आपला पुन्हा निर्णय या त्यावेळेला घेऊ. आज काय लगेच आपण कुठली गोष्ट डिक्लेअर करत नाही, परंतु मी तुम्हाला सगळ्या राज्याची परिस्थिती सांगितली. तिकीट वाटपामध्ये यांचा गोंधळ होतोय, कुणाच्याही सगळ्याचं समाधान कोण करू शकत नाही, हे मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे त्याचा फायदा कसा घ्यायचा त्याच्यासाठी वेट अँड वॉच आपल्याला करावं लागेल, थोडा थांबावं लागेल तुम्हाला. आणि थांबल्यानंतर योग्य संधी मिळाली की त्या संधीचा योग्य तो फायदा आपण राजकारणामध्ये घेऊया आणि आतापर्यंत आपण तसं घेत आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही जे भावना व्यक्त केली त्या भावनेचा आम्ही आहेर किंवा त्याच्या भावनेला आम्ही नाकारत नाही, परंतु त्या भावनेला योग्य असं उत्तर मिळेल अशी अपेक्षा आपण करूया आणि योग्य तो निर्णय एखादा दुसरा महिना जाईल, अजून आचारसंहिता लागू व्हायची, सगळ्या पक्षाचं काय म्हणते ते बघूया आणि त्याच्यानंतर आपल्या भावनेशी आता कुंडलिक पाटलासारखी एक पाच सहा लोकांची टीम करू आपण आणि त्या टीममध्ये त्यांनी जे सगळ्याचा सर्वे करतील, सगळं घडेल का त्या पद्धतीनं आपली पुढची वाटचाल राहील. आपण ज्या सगळ्यांनी मनापासून सदिच्छा व्यक्त केली त्याबद्दल तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.